नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेत वारंवार काहीतरी बदल होत आहेत. नुकताच 12 जुलै 2024 रोजी GR मध्ये मुख्य 12 बदल करण्यात आलेले आहेत, ज्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया हे 12 बदल. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा GR आहे, जो 12 जुलै 2024 रोजी जाहीर झालेला आहे. शासन निर्णय आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करून मान्यता देण्यात आली आहे. सर्वात पहिला बदल आपण जर पाहिला तर इथे या योजनेकरता कुटुंबाची व्याख्या बदलण्यात आली आहे. तर ती काय आहे की कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले अथवा मुली असा हा बदल करण्यात आलेला आहे. आता दुसरा बदल हा नवविवाहित महिलांसाठी खूप महत्त्वाचा बदल आहे. मित्रांनो, तर काय बदल केला आहे तर जी नवविवाहित महिला आहे तिचे लग्नानंतर रेशन कार्डवर लगेच नाव लावणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा ज्या नवविवाहित महिला असतील ज्यांच्याकडे विवाह नोंदणी पत्र आहे, अशा महिला त्यांच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून जोडू शकतात, तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच अशी महिला जिचे नुकतेच नवीन लग्न झाले आहे आणि जिच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे, अशा महिलेचे जर अजून रेशन कार्डवर नाव लागलं नसेल तर तिला उत्पन्न दाखल्याची गरज लागणार नाही. ती आपल्या पतीचे रेशन कार्ड अपलोड करू शकते, ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा बदल हा परराज्यातील जन्म झालेल्या महिलेने जर महाराष्ट्रातील अधिवास करणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल आणि ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल तर अशा महिला त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा डोमिसाईल सर्टिफिकेट जोडू शकतात. याशिवाय पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्डही अपलोड करू शकतात, ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे त्या महिलेचे डोमिसाईल नसले तरी अशा महिला आपल्या पतीचे या चारपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट जोडू शकतात, ते ग्राह्य धरले जाईल. चौथा बदल आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे पोस्टामध्ये जर तुमचं बँक खातं असेल तर ते सुद्धा आता या योजनेकरता ग्राह्य धरण्यात येणार आहे. पाचवा बदल काय आहे तर योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच पूर्वी त्या महिलेचा लाईव्ह फोटो म्हणजेच मोबाईलच्या कॅमेरामधून फोटो काढून डायरेक्ट ऑनलाईन दाखल केला जात होता. आता त्याऐवजी तुम्ही अर्जावर लावलेला फोटो अथवा आपल्याकडे पासपोर्ट साईजचा फोटो असेल तर त्या फोटोचा फोटो काढून सुद्धा तुम्ही आता येथे अपलोड करू शकता, तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे लाईव्ह फोटो काढण्याची गरज लागणार नाही. सहावा बदल काय आहे तर सदर योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, तसेच समूह संघटक म्हणजेच CRP, मदत कक्ष प्रमुख असतील, CM city mission manager अशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांनाही आता महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे या सर्व जणांना या योजनेचा अर्ज भरून देण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. सातवा बदल हा पूर्वी शासनाची योजना घेत असलेल्या महिलांकरता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. व्यवस्थित लक्ष देऊन पहा की केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना आहेत, जशा PM किसान, पोषण, मनरेगा, PM Svanidhi, JSY अशा या योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला लाभार्थी असतील तर त्यासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र राहतील. तसेच त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झाले असल्याने म्हणजेच पूर्वीच्या योजनेनुसार त्यांचा डाटा असल्याने त्यांनी केवळ ऑफलाईन अर्ज भरून तो अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका अशा अधिकृत व्यक्तींकडे जमा करून ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता आठवा बदल मध्ये काय सांगितलं आहे की गाव पातळीवरती जे ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असतील, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक आणि अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी आहेत यांची एक ग्रामस्तरीय समिती स्थापन करायची आहे आणि गाव पातळीवर त्यांनी शिबिर घेऊन या योजनेकरता ऑनलाईन तसेच ऑफलाईन लाभार्थीची नोंदणी करून घ्यायची आहे. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवरती भरण्यात यावेत. म्हणजे तुम्ही ऑफलाईन जरी फॉर्म जमा केला तरी तो ऑनलाईन भरण्यात येणार आहे. आता नववा बदल काय आहे? ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवरती वाचन करण्यात येणार आहे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्रावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि या यादीवरती हरकती प्राप्त झाल्या असतील तर त्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. दहावा बदल आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी 5/7/2024च्या शासन निर्णयानुसार जी अ प्लस अ.
व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रात तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती तयार करण्यात आली होती. ही समिती आता फक्त अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकेपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात गठीत करण्यात यावी. आता 11वा बदल आहे की तालुका किंवा वॉर्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थींची अंतिम यादी प्रसिद्ध करावी आणि जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे, असे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. 12वा बदल आहे तो म्हणजे जे काही बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका आहेत, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र आहेत, यांना लाभार्थीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावरती म्हणजे फायनल यादी प्रसिद्ध झाल्यावर प्रति यशस्वी पात्र लाभार्थीची नोंद झाल्यावर म्हणजेच तुम्ही भरलेले अर्ज पात्र झाले असतील तर प्रति पात्र लाभार्थी तुम्हाला 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे, जो या कर्मचाऱ्यांकरता एक महत्त्वपूर्ण बदल आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाप्रमाणे झालेले या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 12 बदल आपण जाणून घेतले आहेत. याचा जो शासन निर्णय आहे त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा महत्त्वपूर्ण बदल आपल्या मित्रांना शेअर करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.